माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्राह्मण समाजाला पुजा करण्याचा सन्मान कसा प्राप्त झाला याचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. आपण सत्यनारायण करतो, वास्तुशांती करतो, होम हवन यज्ञ करताना आपण स्वतः करत नाही तर ब्राह्मणाच्या हातानं करतो, ते का, ह्याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. जेव्हा शिव परमात्म्याच्या डाव्या अंगापासून भुजेपासून अंबिकेची निर्मिती झाली, डाव्याच भुजेपासून विष्णू परमात्म्याची निर्मिती झाली आणि विष्णू परमात्म्या बरेच दिवस तपश्चर्या केली. तपश्चर्या करून अंगाला घाम आला आणि त्या घामामध्येच बरेच दिवस आपल्या शक्तीसह तिथेच होते. त्यांच्या बेंबीपासून एक कमळ उत्पन्न झालं, त्यापासून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. परंतु ब्रह्मदेवाने विष्णूला ओळखलेलं नाही, जाणलेलं नाही. ब्रह्मदेव आपलाच पिता जो विष्णू ह्याला न ओळखता ब्रह्मदेव म्हणू लागले, मी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे विष्णूला. असं म्हटल्यानंतर दोघांचा वाद सुरू झाला. मुलगा कधीच आपल्या जीवनामध्ये सुद्धा वडिलापेक्षा श्रेष्ठ नसतो. कितीही उच्च पदाला जरी मुलगा गेला तरी सुद्धा तो वडिलापेक्षा श्रेष्ठ नसतो, कारण तो उच्च पदाला जात असताना, जीवनामधला उच्चांक गाठत असताना तो ज्या पायरीवर पाय देईल ती पायरी जी असते ती माता पित्याच्या परिश्रमाची असते. दगडासारखं शरीर करून ते त्या मुलाला धन पुरवतात. उच्चांक गाठण्यासाठी, शिक्षण करण्यासाठी कोणतंही कार्य करत असताना आई वडिलाचा त्यांच्या पाठीशी बळ असतं, म्हणूनच तो वरी जाऊ शकतो. परंतु जेव्हा तो उच्चांक गाठतो, उंच पदावर जातो, तेव्हा तो जेव्हा स्वतःच्या वडिलालाच विसरतो किंवा वडिलापेक्षा मीच श्रेष्ठ आहे असं समजतो, तेव्हा अर्धपतन हे निश्चित असतं. ह्याच्या कथेमधून ब्रह्मदेवाचं सुद्धा असंच झालेलं आहे. ह्या ब्रह्मदेवाने विष्णूला ओळखलेलं नाही, आपले पिता जे विष्णू त्यांना ओळखलेलं नाही आणि मीच तुमच्यापेक्षा श्रेष्ठ असं या ब्रह्मदेव म्हणू लागले. दोघाचा वाद झाला आणि त्या वाद मिटवण्यासाठी म्हणून शिव परमात्म्यानं ज्योती स्तंभ, अग्निस्तंभ रूपानं देव प्रगट झाले.
आणि प्रगट होऊन विष्णू आणि ब्रह्मदेव हे दोघांनीही मी श्रेष्ठ मी श्रेष्ठ असं म्हणत होते किंवा मी बाप असं म्हणत होता विष्णू परमात्मा, परंतु ब्रह्मदेव म्हणू लागले मीच श्रेष्ठ आहे, मीच मोठा आहे. बाप म्हणजे मोठा अर्थ होतो. आणि या स्तंभाचा वरचा पृष्ठभाग बघण्यासाठी ब्रह्मदेव गेले आणि विष्णू पाय बघण्यासाठी गेले. आणि हे पृष्ठभाग बघून, वरचा पृष्ठभाग बघून जर आधी आले ब्रह्मदेव तर ब्रह्मदेव श्रेष्ठ होतील, आणि चरण बघून विष्णू जर आधी आले तर विष्णू श्रेष्ठ होतील असं ठरलं. आणि ब्रह्मदेव वर गेले, पृष्ठभाग त्यांना सापडलेलाच नाही, युगान युगवर फिरले तरी सुद्धा. आणि तेव्हा ब्रह्मदेव येताना गाईला आणि केतकीला साक्षीला आणलं आणि खोटं बोलले, मी पृष्ठभाग बघितला असं म्हणाले. विष्णू मात्र सत्य बोललेले आहेत, मला पाय दिसलेले नाहीत. कितीही मी सप्त पाताळ धुंडाळून आले तरी सुद्धा ह्या स्तंभाचे चरण मला सापडलेले नाहीत असं विष्णू परमात्म्यानं सत्य सांगितलं. परंतु ब्रह्मदेवानं मात्र खोटं बोलल्यामुळं महादेवानं दोन्ही भुवयाच्या मधून एक काळ पुरुष निर्माण केला आणि ब्रह्मदेव छाती ठोकून जे ब्रह्मदेवाचं मुख खोटं बोललं होतं, वरच्या बाजूला एक ब्रह्मदेवाला मुख होतं. ब्रह्मदेव आधी 5 मुखाचे होते, त्या वरच्या बाजूचं मुख ह्या काळ भैरव नावाच्या महादेवानं दोन्ही भुवयाच्या मधून जे निर्माण केलेला पुरुष होता त्याने आपल्या नखानं ते मुख खोडून टाकलं, त्यातून रक्त वाहू लागलं आणि त्या रक्तापासून एक नदी निर्माण झाली. ती त्या नदीचं नाव कर्मा नदी. ही नदी रक्ताची म्हणतात, ह्याच्यामध्ये कोणी स्नान करत नाही. ब्रह्मदेवाचं शिर खोडल्यानंतर त्या शिरापासून वटवृक्षाची निर्मिती झाली. परंतु ब्रह्मदेव पुन्हा महादेवाला शरण गेले, देवा माझी चूक झाली, मला माफ करा, मी खोटं बोललो, मला क्षमा करा आणि मला शाप द्या. महादेवानं ब्रह्मदेवाला शाप दिला होता, तुझी भूमीवर कोणीच पूजा करणार नाही, या भूतलावर तुझी पूजा होणार नाही आणि विष्णूची मात्र माझ्या बरोबरीनं पूजा होईल किंवा माझ्यापेक्षा जास्त सुद्धा होईल, पण ब्रह्मदेवा तुझी पूजा कोणीच करणार नाही, तुझ्या खोटं बोललेला दोषामुळं ही तुझी पूजा होणार नाही असा महादेवानं शाप दिल्यामुळं ब्रह्मदेव शरण गेले, पायावर गडगडले, पायावर पडले, देवा काहीतरी उशाप द्या असं म्हणू लागले. तेव्हा कृपाळू अशा महादेवानं पुन्हा ब्रह्मदेवाला उशाप दिलेला आहे. ब्रह्मदेवा उठ म्हणून दोन्ही भुजाला धरून उठवलं आणि सांगितलं, तुझी पूजा तर होणार नाही, कारण मुखातून शब्द गेलेला परत घेता येत नाही. परंतु ब्रह्मदेवा, तुझी पूजा होणार नाही, पण तुझ्याशिवाय पूजन होणार नाही, असं वरदान दिलं. म्हणून आपण ब्रह्मदेवाची पूजा पूजन करताना करत नाही, परंतु ब्रह्मदेवाचं स्वरूप जे ब्राह्मण आहेत त्या ब्राह्मणाकडून आपण सत्यनारायण, वास्तुशांती, होम, हवन, यज्ञ त्यांच्याकडून करतो आणि त्यांच्याकडून केल्यानंतरच ते सुफळ होतं. अशा प्रकारचं वरदान ब्रह्मदेवाला महादेवानं दिलेलं आहे. ब्रह्मदेवाचं स्वरूप म्हणून ब्राह्मणाची पूजा होते. आपण सत्यनारायण करताना आधी ब्राह्मणाची पूजा करतो आणि पुन्हा सत्यनारायण करतो, किंवा यज्ञ होम करताना सुद्धा ब्राह्मणाची पूजा करतो आणि पुन्हा यज्ञ होम करतो. हेच महादेवानं दिलेलं ब्रह्मदेवाला वरदान आहे. तुझी पूजा होणार नाही, परंतु तुझ्याशिवाय पूजा होणार नाही. ब्रह्मदेवाकडून केलेली, ब्राह्मणाकडून केलेली पूजा जास्त प्रखर असते. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून पाठवा माहिती कशी वाटली ही. माझा जो व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.